लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदोरी गावात राहणारी 18 वर्षीय विवाहित महिला प्रीती चंद्रकांत ताकाटे ही राहत्या घरातून बेपत्ता झालेली आहे. घरातील कुठल्याही व्यक्तीला कोणतीही कल्पना न देता 24 नोव्हेंबर रोजी प्रीती ताकाटे ही महिला घरातून निघून गेलेली आहे. गव्हाळ रंग, 4 फूट 5 इंच उंची, गोल चेहरा, हातावर मॉम अँड डॅड असा काढलेला टॅटू असून ही महिला मराठी भाषिक आहे. तसेच अंगावर पंजाबी ड्रेस घातलेला आहे. समोर स्क्रीनवर दिसणाऱ्या अशा वर्णनाची महिला कुठे आढळल्यास त्वरित 9168248806 किंवा 7972349120 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन महिलेच्या कुटुंबियांनी केलेले आहे. अथवा सायखेडा पोलीस स्टेशन येथील 912550232233 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. सदर वर्णनाच्या व्यक्तीला शोधून दिल्यास योग्य ते इनाम दिले जाईल असं सुद्धा या महिलेच्या कुटुंबियांच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.